Hi friends, welcome to my channel Mai's रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तरी आज आपण बघणार आहोत शेंगदाणाची लाडू रेसिपी. त्याला मुंगफल्लीचे लाडूसुद्धा म्हणतात. शरीरासाठी पौष्टिक आणि लहान मुलांना पण एकदम आवडणारे असे लाडू आपण आज बघणार आहोत. त्यासाठी आपण घेणार आहोत शेंगदाणे. मी 3 पाव शेंगदाणे घेते आणि गूळ घेते. मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तरी आता आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. गॅस ऑन करून गॅसवरती भाजून घ्यायचे. बघा, मी गॅस ऑन केलेला आहे आणि आता शेंगदाणे भाजून घेते. कमी गॅसवरती आपल्याला छान खुरपूसपणे असे म्हणजे पूर्ण भाजून घ्यायचे, एकदम छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला शेंगदाणे. बघा, भाजते मी थोडे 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 थोडे. तुम्ही मोठ्या भांड्यामध्ये पण घेऊन भाजू शकता किंवा तुम्ही थोडे थोडे करून पण भाजू शकता. बघा, छान आपल्याला होऊ द्यायचे आणि हलवत राहायचे, म्हणजे कसं खालून त्याला खालून काही जळतील नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. बघा, हा आपला गूळ आहे. तोपर्यंत आपले शेंगदाणे भाजूस तर आपण गुळाची खीस बनवून घेऊया. गूळ आपण खिसून पण घेऊ शकतो किंवा त्याला वाटून पण घेऊ शकतो, पण खिसणीने जर खिसून घेतला तर त्याला वाटायची पण गरज नाही, एकदम छान खिसलं जातं. बघा किती छान खिसलं जात आहे. आपले शेंगदाणे भाजत आहे तिकडं. बघा, आता आपले शेंगदाणे भाजलेत, बऱ्याच प्रकारे भाजलेत. आणखी थोडे होऊ द्यायचे आणि नंतर मग गॅस ऑफ करून आपल्याला थंड होऊ द्यायचे त्यांना. बघा, छान भाजले शेंगदाणे आता आपले. आता आपण गॅस ऑफ करून घेणार आहे, शेंगदाणे थंड होऊ देणार आहे. बघा, मी पूर्ण गूळ खिसून घेतला आहे तोपर्यंत आणि शेंगदाणे थंड होण्यासाठी मी एका भांड्यामध्ये काढलेत आणि आता आपल्याला ते पूर्ण हे करून त्याचं जे वरचं टरफल असतात ते आपण काढून घेणार आहोत. थोडे थोडे, थोडेच काढायचे, जास्त नाही काढायचे, कारण ते पण पौष्टिकच असतात. आणि नंतर थोडे काढल्यानंतर आपल्याला त्याला थोडं पाकडून घेऊन मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत आपले शेंगदाणे. मिक्सरमधून काढून घेणार आहे आपण त्याला. आधी आपण शेंगदाणेच काढून घेणार आहे थोडे थोडे, नंतर आपण जे गूळ बारीक किसून घेतलेला आहे तो पण आपल्याला काढायचा आहे मिक्सरमधून, म्हणजे शेंगदाण्यांसोबत काढायचा आहे, म्हणजे आपल्याला लाडू जोडायला एकदम इझी जाईल. बघा, असं काढून घ्यायचं आहे, जास्त जाड पण नाही जास्त बारीक पण नाही, कारण परत आपल्याला एक वेळ फिरवावं लागतं ना, त्याच्यामुळे आपण सर्व काढून घेणार आहे आता मिक्सरला. सर्व फिरून घ्यायचं आहे. बघा, सर्व फिरून झालेलं आहे आपलं. आता परत थोडंसं आपला जो गूळ आहे आपण बारीक केलेला तो गूळ आणि परत ह्याच्यामधलं जे आपण शेंगदाणे बारीक काढलेत हे शेंगदाणे थोडेसे आणि थोडासा गूळ असं मिक्स घेऊन आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचं आहे परत थोडंसं. बघा, मी काढून दाखवते तुम्हाला. बघा, मी काढून घेते आता.
बघा असं झालं आहे. असं बघा आपले लाडू जुळतात, कारण आपण गोड शेंगदाण्याचं, आपण गूळ आणि शेंगदाण्याचं कुठे एकत्र घेतलं होतं. असं आपल्याला सर्वच काढून घ्यायचं आहे. आपलं जेवढं आहे तेवढं पूर्णच आपण काढून घेणार आहे. बघा आपण पूर्ण काढून घेतलं आहे. आता आपण लाडू जोडून घेऊया त्याचे. एकदम घट्ट असे तुम्हाला ज्या साईजने पाहिजे त्या साईजने तुम्ही लाडू बनवू शकता. बघा मी एकदम असे मीडियम साईजचे लाडू बनवते आणि खायला पण एवढे टेस्टी आणि लहान मुलांना पण खूप आवडतात, त्यांना टिफिनला पण देऊ शकतो. माझ्या माईला तर खूप आवडतो. माझी माई बघायला पण आली की मम्मा काय करते, माझ्यासाठी बनवतेस का? बघितलं आणि लगेच रिटर्न गेले. बघा पूर्ण आपल्याला लाडू जोडून घ्यायचे आहेत आपले जेवढे पण आहेत तेवढे. बघा मी कसे जोडून घेते, तुम्ही पण अशाच प्रकारे जोडून घेऊ शकता. बघा किती छान लाडू जोडून झालेले आहेत. वाव, एकदम छान आणि चवीलाही सुंदर असे लाडू झालेले आहेत. तुम्ही पण एक वेळ तुमच्या घरी नक्की ट्राय करा, तुमच्या मुलासाठी, मुलीसाठी किंवा मिस्टरांसाठी. सकाळी आपण रोज रोज पोहे खाऊन जरी कंटाळला असाल तरी तुम्ही शेंगदाण्याचे लाडू जर बनवून ठेवले तर तुम्ही रोज सकाळी नाश्त्याच्या ऐवजी 1 ते 2 शेंगदाण्याचे लाडू जरी खाल्ले तरी पण तुमच्या शरीरासाठी पौष्टिक आहेत. आणि मुलांनासुद्धा आपण वेपर्स वगैरे न देता जर त्यांना लाडू दिला प्रत्येक वेळेस हाती खायला तर त्यांचं पण आरोग्य चांगलं राहील आणि आपल्याला पण छान वाटेल. तरी तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडल्यास मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू